नमस्कार मित्रांनो, अजित दादांनी सांगितलं महायुतीचं जागा वाटपाचं सूत्र. तर कुणाला किती जागा मिळणार हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महायुतीच्या बैठकीत सिटिंग जागा ज्याची त्याला मिळावी अशी चर्चा झाली, अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. यानुसार महायुतीत कोणता संभव फॉर्म्युला बाहेर येऊ शकतो याकडे आपण लक्ष टाकणार आहोत. ज्यांच्याकडे जे आमदार आहेत त्यांना बहुतांश जागा त्याच पक्षाकडे राहतील, यावर महायुतीत प्राथमिक चर्चा झाल्याची माहिती अजित पवार यांनी दिली आहे. फक्त जिथे जिंकण्याची क्षमता इतर उमेदवार आहेत अशा जागांचा या सूत्राचा अद्याप असल्याचंही अजित पवार यांनी सांगितलं. महायुतीत जर हे सूत्र कायम राहिलं तर भाजपाला 18 आणि शिंदेच्या शिवसेनेला 8 अशा एकूण 26 जागांवर अजितदादांच्या राष्ट्रवादीसाठी पाणी सोडावे लागेल. कारण 2019 मध्ये आता अजित पवारांसोबत सत्तेत गेलेले 18 आमदार भाजपाला तर 8 आमदार आता शिंदे गटाला नेत्यांना पराभव करून विधानसभेत पोहोचले आहेत. आहेरी, आष्टी, तुमरस, कोपरगाव, जुरणी, फलटण, वाई, वडगाव शेरी, हडपसर, पुसद, अमळेल, उदगीर, इंद्रापूर, परली, काजळ, अकोले, मावळ आणि माजलगाव या 18 ठिकाणी भाजपाला पराभूत करून अजितदादांसोबत आमदार विजयी झाले आहेत. चिपळूण, नगर, जुन्नर, मोहोळ, सिंदखेड राजा, कवळण, अणुशक्तीनगर आणि खेडा या 8 विधानसभामध्ये अजितदादांनी आमदार आता शिंदे गटाला असलेले लोकांविरुद्ध जिंकून आले आहेत. तूर्तास तरी भाजप नेत्यांनी या सूत्रास योग्य ठरवत अजित पवार यांच्या मागणीला योग्य ठरवलं आहे. मात्र अजित पवारांनी सिटिंग जागा हा शब्द वापरला आणि बावनकुळे सीट हा शब्द वापरत आहेत. सिटिंग जागेचा अर्थ विद्यमान खासदारांची जागा, तर सीटचा अर्थ फक्त लढवलेल्या जागा असा होतो. शब्दामधला फरक फक्त छोटा असला तरी अशाच काही शब्दांचा अर्थावरून 2019ला शिवसेना भाजपामधलं भांडण तंटातुंटीस कारणीभूत ठरलं होतं. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजपाला 105, शिवसेनेला 56 जागा मिळाल्या होत्या, तर राष्ट्रवादीला 54 जागा तर काँग्रेसला 44 जागा मिळाल्या होत्या. 13 जागांवर अपक्षांनी निवडणूक जिंकली होती. हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीला 3 जागा मिळाल्या होत्या. प्रहार जनशक्ती, MIM, समाजवादी पक्ष अशा प्रत्येकी 2-2 जागा मिळाल्या होत्या. राज ठाकरे यांच्या मनसेला 1 जागा मिळाली होती. मनपा, जनसुराज शक्ती, क्रांतिकारी शेतकरी पक्ष, शेपाक, रासप, स्वाभिमानी या सर्व पक्षांना एक एक जागा जिंकता आली होती. आता महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत बंडखोरी झाल्यानंतर कुणाला किती जागा मिळणार आहेत याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं ह्या आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.